नमस्कार, जय खानदेश, जय महाराष्ट्र. सर्व मित्रांचं स्वागत करतो मी श्रीराम देश.
डोंगरगावचे सरपंच विष्णू आप्पा, सोनू भाऊ
की जय.
उपस्थित झाले आहेत आणि मच्चू भाऊ पैलवान, सुभाष दादांचं नाव घेतलेला टोपीवाले, गांधी टोपी ओळखू येते सगळ्यांना आणि होटावरच्या मिशा. शरणा शरणा हनुमंता, तुम्हा आलो रामदूता, काय त्या भक्तीच्या वाटा, मज दावाव्या तो सोभटा. शूर आणि वीर स्वामी काजी तो सागर, तुका म्हणे रुद्रा अंजनीच्या कुमरा. बोल बजरंग बली की बोल बजरंग बली की.
जय.
शाबास. वानर सेनेचा आवाज आलेला आहे. दत्तात्रय मोहिते उपस्थित झाले आहेत, त्यांचंही स्वागत आहे. आणि युट्यूब चॅनल, वा शाबास. आकाश जाधव, श्रीराम देशमुख आणि श्रीराम युट्यूब चॅनल. बैल बिघाडी सावधान. सुरुवात चांगली असेल तर शेवट चांगला होतो. हलगीवाले हलगी घुमली पाहिजे, हलगी वाजली पाहिजे. 80 वर्षाच्या म्हाताऱ्याला करंट आला पाहिजे. हलगीचा आवाज ऐकू. हलगी घुमा लागली आणि पैलवान दंड ठोकायला लागले. बापा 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 बापा, झाली कुस्ती. नारळाचा मानकरी झाला. वा शाबास. हो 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 हो. हा, आता हुशार झाला बघा तुम्ही. शाबास हलगीवाले. एक महिन्यापासून प्रयत्न करतात माझ्या जैतोबाची यात्रा यशस्वी झाली पाहिजे. निसर्गाने सुद्धा साथ दिली. मे महिन्यात पाऊस झाला, जून महिन्यात झाला, जुलै कोरडा गेला नाही. ऑगस्ट महिना, नोव्हेंबर, आपला सप्टेंबर महिना आणि ऑक्टोबर मध्ये देखील सुरुवातीला पाऊस होता आणि मात्र 4 तारखेपासून पाऊस थांबला. आज 8 तारीख आहे. निसर्गाला चिक्क झाला, ओला चिंब झाला आणि सगळ्या महाराष्ट्रामधून पूरग्रस्त लोकांना सहकार्य केलं त्या सोलापूर जिल्ह्यामध्ये.
वाहेगुरु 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 वाहेगुरु. हलगी घुमा लागली आणि कुस्ती आज त्या छोटी कुस्ती लावली असेल तर भांडे खाली टाकू नका. छोटी कुस्ती आज घ्या. हट! हट! शाबास! हट्ट बाहेर.